राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारताचं आणि पाकिस्तानचं सध्या वॉर कधीही सुरू होऊ शकतं, कारण आत्तापर्यंत जे काही चालू होतं ते वॉर नव्हतं. अजूनपर्यंत भारताचं आणि पाकिस्तानचं युद्ध हे सुरू झालेलं नाही. भारताने जे आतंकवाद्यांना ठोकायसाठी जे ऑपरेशन सिंदूर हे लॉन्च केलं होतं आणि या ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईमध्ये पाकिस्तानमधल्या 9 ठिकाणी आतंकवाद्यांच्या, दहशतवाद्यांच्या तळांवरती हल्ले केले, दहशतवाद्यांना 72 हुरांजवळ पाठवलं आणि त्याच्यानंतर पिसळलेल्या कुत्र्यासारखा पागल झालेला पाकिस्तान भारताच्या सैनिकांवरती किंवा भारताच्या सैन्य दलांच्या ठिकाणावरती हमला करत आहे आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून भारत ॲक्शन घेते, कारवाई करते. अजूनपर्यंत भारताने कुठल्याही पद्धतीचं युद्धाची घोषणा केली नाही किंवा अजूनपर्यंत भारताने स्वतःहून अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येऊन अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. आतापर्यंत सध्या डिफेन्स म्हणून सध्या स्वसंरक्षणासाठी जी लढाई असते ती सध्या सुरू असल्याचं थोड्या वेळापूर्वी आपले जे फॉरेन सेक्रेटरी विक्रम मिश्री यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी सांगितलं. त्याबरोबर जे सोफिया कुरेशी आहेत, आपल्या जनरल कमांडर आहेत त्या आर्मीच्या, आणि विंग कमांडर देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. ह्या तिघांनी मिळून ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये रात्रभरामध्ये जे काही भारताने पाकिस्तानचा बाजा वाजवला आहे त्याच्याबद्दलची त्यांनी डिटेल्स दिली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जवळजवळ 400 ड्रोन्स आणि मिसाईल्सला पाकिस्तानकडून आलेल्या भारताने प्रत्युत्तर देताना किंवा इंडियन आपलं जे डिफेन्स सिस्टम आहे S-400, जे सुदर्शन चक्र म्हणून देखील त्याला नाव देण्यात आलेलं आहे किंवा त्याला त्या नावाने ओळखलं जातं, त्या S-400 defence सिस्टमनी कशाप्रकारे 400 पाकिस्तानचे मिसाईल्स आणि ड्रोन्स हे हवेतल्या हवेमध्ये पाडले आणि 100% स्ट्राईक रेटने त्यांनी स्वतःचं काम केलेलं आहे आणि भारताची बॉर्डरची सुरक्षा जी आहे ती अभेद्य राखण्यामध्ये त्या S-400चं म्हणजे सुदर्शन चक्राचं अत्यंत महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान राहिलेलं आहे. त्यांनी या प्रेस कॉन्फरन्समध्ये बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिली, भरपूर माहिती देखील दिली. खूप मोठी प्रेस कॉन्फरन्स, त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती प्रत्येक गोष्टीवरती उत्तर देऊ शकत नाही किंवा आपण त्याच्यामध्ये काही गोष्टी काढू शकत नाही. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे, पाकिस्तान हा अजूनपर्यंत सुधारलेला नाही. पाकिस्तानच्या कित्येक शहरांमध्ये काल रात्री भारताच्या जवानांनी, भारतीय म्हणजे इंडियन आर्मीनी इस्लामाबाद असेल, लाहोर असेल, कराची असेल, तुम्हाला सांगतो परत बहावलपूर असेल, जे परवा दिवशी सिंदूरमध्ये देखील उडवलं होतं त्या आतंकवाद्याचं मूळ ठिकाण होतं, त्याच्यामध्ये त्याचे 10 फॅमिली मेंबर मेले. हे सगळी ठिकाणावरती भारताने अटॅक केलेला आहे आणि आपल्याकडची जी पुरावे मागणारी जी काय भिकारचोटांची जी टोळी आहे ही सध्या ॲक्टिव्ह झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. पाकिस्तान जे आहे ते सगळ्या खोट्या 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 बातम्या पसरवून कसं दुर्लक्ष करायचं किंवा फोकस कसा हटवायचा ह्याच्यावरती पाकिस्तानने सध्या जास्त फोकस दिलेला आहे आणि तशा प्रकारच्या न्यूज ह्या पाकिस्तानमधनं पब्लिश होताना आपल्याला बघायला मिळतात. आणि आपल्याकडचे काही मूर्खाची पिल्लं ह्या पाकिस्तानच्या न्यूज उचलतात आणि कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी करतात.
मला एक विशेष वाटते, आपल्यातले काही गद्दार आहेत, मराठीचे आहेत, भारतातले पूर्ण आपण पकडले तर ते गद्दार आहेत. ह्यांना इंडियन फोर्सेसवरती अजिबात भरोसा नाही, ह्यांना पाकिस्तानवरती भरोसा आहे, कारण ह्यांचा बाप पाकिस्तान आहे ना, पाकिस्तानची अवलाद आहे त्या. कारण भारताची फौज सांगते की आम्ही कराचीमध्ये पाकिस्तानच्या या या ठिकाणी हल्ले केले. पाकिस्तान काय करते की जुने व्हिडिओ, जे प्री रेकॉर्डचे व्हिडिओ होते, अगोदरच्या काही ह्याच्यातले व्हिडिओ होते, ते व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अपलोड करते आणि सांगते की बघा भारताने सांगितलं की लाहोरमध्ये हल्ला केला, लाहोर तर आमचं एकदम सुरक्षित आहे. पण त्या ठिकाणचं जे ॲक्च्युअल लोकं आहेत ते जे व्हिडिओ पाठवत आहेत ते व्हिडिओ कोणाला बघायचे नाही. ते व्हिडिओ जर पाठवले तर सांगतात की नाही हा जुना व्हिडिओ आहे. म्हणजे स्वतः चुकीच्या गोष्टी करतायत, खोटं बोलतायत आणि वरून भारताच्या सैनिकांना आणि भारत सरकारला ते धारेवर धरायचा प्रयत्न करतायत. अरे तुम्ही सरकार मरू द्या, कोणाचं असू द्या, इंडियन आर्मीवरती विश्वास ठेवा. तुमच्यासारखी भिकारचोट आणि पाकिस्तानसारखी भिकारी इंडियन आर्मी नाही आहे. यार रुतबा इंडियन आर्मीचा, मारले तर मारले, मार खाल्लाय तर मार खाल्लाय, ही बोलायची हिंमत आहे इंडियन आर्मीमध्ये. तुमच्यासारख्या भिकार चोटांसारखी नाही, खोटं बोलून त्याचा बाजा वाजवायचा आणि स्वतः दुसऱ्याला बाप म्हणायचा. कोण कोण आहेत मी नंतर सांगेन तुम्हाला कदाचित, आता उगाच तो विषय नको वाढायला म्हणून आपण त्या विषयावरती जास्त चर्चा नाही करते. परंतु आत्ताची धक्कादायक अशी माहिती समोर येते की काही वेळापूर्वी म्हणजे संध्याकाळी 7:30 ते 7:45च्या दरम्यान पाकिस्तानकडून जोरदार हल्ला करण्यात आलेला आहे आपल्या भारतावरती. ड्रोन्स अटॅक करण्यात आलेले आहेत, जे की S-400 जे आपलं डिफेन्स सिस्टम आहे त्या S-400नी पूर्णपणे ते ड्रोन्स हवेतल्या हवेमध्ये नष्ट केलेले आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टीमध्ये ना चीनची सगळ्यात जास्त इज्जत चालली चीनची, कारण पाकिस्तानकडे जेवढे सगळे जे वेपन्स आहेत हे ड्रोन्स तुर्कीचे आहेत म्हणा खरं, परंतु विमानं झाली, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या लोकं झाली, वस्तू झाल्या, मिसाईल्स झाल्या, हे सगळे चीनचे आहेत. आणि कशा प्रकारे पाकिस्तानच्या हल्ल्याला भारत प्रत्युत्तर देते आणि कशा प्रकारे पाकिस्तानचे इज्जतीचा पूर्ण पंचनामा करते, त्याबरोबर खरं तर इज्जतीचा पंचनामा हा चीनचा होतोय, कारण चीनचं एकही कारागर कुठलं मिसाईल असेल, विमान असेल, कुठलंही इम्पॉर्टंट जे विमान आहे, वस्तू आहे ती सध्या चांगली महत्त्वाची आहे असं दिसून येत नाही. सगळ्या गोष्टीला भारताचं डिफेन्स सिस्टम पूर्णपणे तोडून फोडून टाकते. एक आपल्याकडे जिवंत मिसाईल सापडलेली गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, त्या ठिकाणी ती मिसाईल आपल्या भारताच्या इंडियन आर्मीने आणि सगळ्या सिव्हिल डिफेन्सनी वगैरे माहिती घेतली आणि त्याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी ती उडवून टाकली, जे मोकळ्या जागेवरती नेऊन, त्याचं काही घेणं देणं नव्हतं, कोणाला काही लागलं वगैरे नाही. परंतु माहिती अशी मिळते की जम्मू आणि उरी सर्जिकल स्ट्राईक आपल्याला सगळ्यांना माहिती होतं, त्या उरी भागामध्ये पाकिस्तानच्या POKमधून म्हणजे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमधून मोठ्या प्रमाणामध्ये उरी भागामध्ये जे आपले सिव्हिलियन लोकं राहतात त्या दिशेने किंवा त्या ठिकाणी टार्गेट करून सिव्हिलियन लोकांना नुकसान करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्टार म्हणजे तोफेचे गोळे आणि हेवी शेलिंग म्हणजे बंदुकीच्या मोठ्या मोठ्या गोळ्या असतात ना, ज्या MM मध्ये त्याचं काउंटिंग केलं जातं, त्या मोठ्या गोळ्यांचा मारा हा पाकिस्तानकडनं POKमधून सुरू झालेला आहे. सकाळची अशी माहिती होती की पाकिस्तानच्या त्याच पार्टमध्ये जम्मू पुंछमधून जिकडून मोठ्या प्रमाणामध्ये गोळीबार येत होता त्या ठिकाणावरून आतंकवादी गोळीबार करत असल्याचं समजलं आणि एका छावणीवरती भारताने प्रत्युत्तर केलं. त्या प्रत्युत्तरामध्ये 7 ते 8 आतंकवाद्यांचा खात्मा झाला. त्याच्यानंतर पुंछमध्ये हा गोळीबार थांबला होता, परंतु आता संध्याकाळच्या वेळेला उरीमध्ये हा गोळीबार सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला सोशल मीडियावर किंवा समाज माध्यमांच्यावरती ज्या न्यूज चालतात त्याच्या माध्यमातून आपल्याला समजते. पाकिस्तानला हा वाकडा शपथेचा कुत्रा आहे, पिसाळलेला कुत्रा आहे, त्याला तुम्ही कितीही समजावून सांगा, त्याला किती तुम्ही चान्स द्या सुधारायचे, तो अजिबात सुधारणार नाही. तो एक बिघडलेला पोरगा कसा असतो तसा आहे. त्याला एक तर चोपला पाहिजे जोरात, नाहीतर त्याला संपवून टाकला पाहिजे. कारण अशा अवलादींची काय गरजही नाही आपल्याला, खरं तर ते आपलीच अवलाद आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आणखी एक मला ह्या व्हिडिओमध्ये सांगायची आहे की जे बलुचिस्तान आहे, BLA Balochistan liberation army, यांनी बहुतांश जागेवरती हा पाकिस्तानच्या जागेवरती कब्जा केलेला आहे. पाकिस्तानचा म्हणण्यापेक्षा बलुचिस्तानवरती जे पाकिस्तान आलं होतं, पाकिस्तानची आर्मी होती, त्यांना ठोकून चोपून त्यांना पाठीमागे हाकलवलं आहे आणि त्या ठिकाणी आता स्वतःचा बलुचिस्तानचा झेंडा लावलेला आहे. आणि मी मगाची देखील व्हिडिओमध्ये सांगितले की त्यांनी स्वतःहून भारताला सांगितले की आमची एम्बेसी दिल्लीमध्ये ओपन करायची, आम्हाला जागा द्या, आणि UNला सांगितले की आम्हाला स्वतंत्र राष्ट्र घोषित करा आणि तुमची जी पीस फोर्स आहे, शांती जी सैन्य दल आहे, शांतीसाठी पूर्ण इकडं सगळीकडे पसरवणारी जी फोर्स आहे ती तुमची पीस फोर्स जी आहे ती आम्हाला इकडं तैनात करा आमच्या पूर्ण बलुचिस्तानमध्ये. महत्त्वाची गोष्ट आहे. आणखी एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे बॉलिवूडवाले आणि मराठी सेलिब्रिटी असतील किंवा बॉलिवूडचे सेलिब्रिटी असतील कशामध्ये आपल्या तोंडामध्ये पाठीमागनं बोळा काढून कोंबून घेतलेलं आहे आणि त्यांना इतकं वाईट वाटतंय की हे पाकिस्तानची धुलाई भारत करते. एकही व्यक्ती कशा पद्धतीने, तर तुम्ही सांगतो मी तुम्हाला सगळं दुसऱ्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारचं बॉलिवूडवाल्यांनी आपली अवकात दाखवले, कारण त्यांचे बाप तिथं बसलेले आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना ते घाबरतात. मी दुसरा एक व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला तो सगळ्या गोष्टी सांगेल. व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण हा व्हिडिओ तर थांबवतो. तुमचं मत, प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा की ह्या पिसाळलेल्या कुत्र्याला कशा प्रकारचं मारलं पाहिजे. आणि भारताच्या आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे अति इम्पॉर्टंट होती, 3 जिल्ह्यामध्ये पूर्णच्या पूर्ण blackout, 3 राज्यांमध्ये पूर्णच्या पूर्ण blackout करण्यात आलेले, राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीर. त्याचबरोबर जवळजवळ आपल्या 12 ते 14, 15 एअरपोर्टवरती पूर्णपणे नो फ्लाईंग झोन करण्यात आले किंवा एअरपोर्ट हे सिव्हिलियनसाठी, सिव्हिल लोकांसाठी बंद करण्यात आले. त्या आता एअरपोर्टचा वापर आपला एअरफोर्स करणार आहेत. तर ही दोन महत्त्वाची गोष्ट होती. बाकी या सगळ्या गोष्टीवरती तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.